वंदे मातरम गणेश मंडळ हे जिंतूर शहराचे एक आकर्षक मंडळ होत आहे. जिंतूर शहरात वंदे मातरम गणेश मित्र मंडळाचा एक अनोखा आणि स्तुत उपक्रम. या मंडळाचे विशेष वैशिष्ट्य जिंतूर तालुक्यातच नव्हे तर परभणी जिल्ह्यात स्तुत आहे. हे मंडळ गेल्या चोवीस वर्षापासून जिंतूर शहरात पर्यावरणपूरक सानिध्यातल्या सत्यापासून गणेश मूर्ती तयार करतात, अर्थात स्थापन करून शहरास नव्हे तर जिल्ह्यास नेहमी एक वेगळं बोध देण्याचा प्रयत्न करत असतात. या वर्षीची मूर्ती ही खूपच आकर्षक आणि विशेषतः ही मूर्ती सूप, टोपली, डाल आणि बांबूसारख्या साहित्यापासून तयार करण्यात आली आहे. या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय मुंजाभाऊ रोकडे पाटील यांच्या संकल्पनेतून ही मंडळ विशेष कार्य करत असतात. या वर्षीचे या मंडळाचे अध्यक्षस्थानी श्री राहुल राऊत, उपाध्यक्ष रामेश्वर चव्हाण, कोषाध्यक्ष शिवाजीराव हळदी, गोपाळ रोकडे पाटील, राज गुलगुंडे, अरविंद कटारे, रमेश अण्णा संगेकर, क सतीश जोरगेवर व इतर आजी माजी पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते यांच्या मेहनतीने व पुढाकाराने हे मंडळ दरवर्षी काहीतरी नवीन करत असतात. गेल्या चोवीस वर्षापासून हे मंडळ काहीतरी नवीन करतच आले, पण या मंडळात एक खंत व्यक्त होत आहे की कधीही प्रशासनाचे या मंडळाकडे लक्ष गेले नाही अथवा या मंडळाच्या दरवर्षी विशेषच असलेल्या पर्यावरणपूरक गणपतीची मूर्तीकडे लक्ष नसल्याने व प्रशासनात याचं स्तुत उपक्रमाची नोंद नाही आणि तसेच असल्यास प्रशासनाच्या व सरकारच्या गणेशोत्सव योजना या कागदावरच राहतील.
गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया! वंदे मातरम गणेश मंडळाची.